पाच दिवस पुन्हा अवकाळी पाऊस, राज्यभर बरसणार पावसाच्या सरी. मुंबई, राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे आगमन होणार आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात पावसाचे आगमन होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. येत्या पाच दिवसात म्हणजेच पंचवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटासह मध्यम पाऊस पडेल, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण वाढणार आहे. येत्या काही दिवसात हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर आणि ईशान्य दिशेकडे सरकणार असून त्याचा परिणाम राज्यातील अनेक भागांवर दिसून येईल, असे हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पंचवीस ऑक्टोबर नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर,नागपूर. सव्वीस ऑक्टोबर मुंबई, नाशिक, खान्देश, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड. सत्तावीस ऑक्टोबर धुळे, मुंबई, नाशिक, खान्देश, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर. अठ्ठावीस ऑक्टोबर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी आणि नांदेड. हवामान विभागाच्या सूचनेनुसार शेतकऱ्यांनी या काळात शेतीकामात खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक उपाययोजना करण्याचे आवाहन हवामान तज्ज्ञांनी केले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.